खाजगी शाळेतील संस्था चालकाच्या जाचाला कंटाळून शिक्षकाची आत्महत्या. जोपर्यंत आरोपींना ताब्यात घेत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा नातेवाईकांचा पावित्रा. परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यातील मगरोळ बुजुर्ग येथील नरसिंह प्राथमिक शाळेचे सोपान उत्तमराव पालवे या शिक्षकाने गुरुवारी दिनांक सतरा एप्रिल रोजी पहाटेच्या सुमारास पेडगाव शिवारात सुसाईट नोट लिहून संस्था चालकांना पैसे देऊन देखील ते पगार काढत नसल्याने आत्महत्या करत असल्याचं त्यांनी सुसाईट नोटमध्ये लिहून ठेवले होते. त्यापर्यंत आरोपींना तात्काळ अटक करत नाही तोपर्यंत ते ताब्यात घेणार नसल्याचा नातेवाईकांनी पावित्र्य घेतला. त्यामुळे प्रशासनाची एकच खळबळ उडाली असून दरम्यान रुग्णालय परिसरात आलेल्या मृत शिक्षकाच्या पत्नीशी संवाद साधला असता त्यांचं काय म्हणणं होतं ते पहा.
संस्थेवर काम करत होते. अ, दोन एकर शेती विकली आणि वीस लाख रुपये त्यांना नगदी दिले आम्ही. म्हणले साठ टक्क्यांनी तुमचं होणार आहे, पण साठ टक्क्यांनी देत नव्हते, वीस टक्क्यांनी पगार देत होते. कधी चार महिन्याला, कधी दोन महिन्याला, कधी देतच नव्हते आणि दबाव टाकत होते. परत पैसे मागत होते. आता काम पडले, तुझी संच मान्यता आणायची, पाच लाख रुपये दे, चार लाख रुपये दे, पैसे मागत होते, असं बोलत होते.
आज काय घटना घडली?
आणि सकाळी नऊ वाजता गेले. मला म्हणले मी शाळेत चालून परत अ, फोन केला. मला म्हणले आता मी उद्या सकाळी येतो, तू स्वयंपाक कर, जेवण करून घे, पावणे आठ वाजेपर्यंत घरी येतो म्हटले. मला सांगत होते मला शाळेतून खूपच त्रास व्हायलाय, पैसे मागायले, त्यांना वीस लाख रुपये दिले, आता कुठून द्यायचे? हे सगळं शाळेमुळेच घडलं.
तुम्हाला कसं माहीत पडलं?
आ अ, मला मी ते हे बघितलं, त्यांचं स्टेटस बघितलं आणि मग नंतर मग इकडे आले होते मामाकडे.
तुम्हाला दिली तुम्ही?
तेच त्या सचिवाबद्दल दिली. मी मला हे पाहिजे, न्याय पाहिजे.
पवित्र अशा शिक्षण प्रणालीमध्ये या ठिकाणी भ्रष्टाचाराने कळस गाठलेला असून शासन प्रशासनाने आता तात्काळ या ठिकाणी जे पण पदभरती होती ती शासनाने स्वतः करावी व संस्था चालकाला असलेले जे पण अधिकार आहेत ते पण काढून घेण्यात यावी अशी मागणी शिक्षण प्रेमीकडून जोर धरत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.